गौतम बुद्धांची शिकवण. एका शांत सकाळी गौतम बुद्ध आपल्या शिष्यांसोबत एका गावात आले. ते शांतपणे लोकांकडे भिक्षा मागत होते. अचानक त्यांनी एका घराजवळ थांबून हाक दिली, भिक्षांदेही. त्या घरात राहणारा रामदास, जो धार्मिक विचारांचा पण काहीसा संभ्रमात असलेला माणूस होता, बाहेर आला. त्याने पाहिलं की समोर स्वतः भगवान बुद्ध उभे आहेत. त्याला एकदम आश्चर्य वाटलं. तो म्हणाला, महाराज, तुम्ही माझ्या दारात? मला सांगायचं, काय सेवा करू शकतो मी तुमची? बुद्ध शांत हसले आणि म्हणाले, माझ्या मुला, मी भिक्षा मागायला आलो आहे. जर तुझ्याकडे काही खायला असेल तर कृपा करून मला दे. रामदास आत पळत गेला. त्याने पाहिलं, आज त्याच्या घरी खीर शिजलेली होती. तो मनात म्हणाला, काय योगायोग, आजच काहीतरी खास आहे. पण महाराजांना माझा प्रश्न विचारायची हीच संधी आहे. तो आतून मोठ्यानं ओरडला, महाराज, थांबा, मी तुमच्यासाठी खीर आणतो. बुद्ध शांतपणे बाहेर उभे होते. थोड्या वेळाने रामदास मोठ्या बशीत खीर घेऊन बाहेर आला. तो म्हणाला, महाराज, मी तुम्हाला खीर देणार, पण आधी मला माझ्या मनातल्या प्रश्नाचं उत्तर हवंय. बुद्धांनी त्याच्याकडे पाहिलं आणि सौम्यपणे विचारलं, प्रश्न विचार, मुला. रामदासच्या आवाजात हळवटपणा आणि आतुरता होती. तो म्हणाला, मला भगवंताचं प्रेम कसं मिळेल, महाराज? मी इतक्या संतांना विचारलं, ग्रंथ वाचले, पण काही समजतच नाही. हे प्रेम माझ्या मनात जागं कसं होईल? कृपा करून मला मार्ग दाखवा. बुद्धांनी डोळे मिटले, एक क्षण विचार केला आणि हसत म्हणाले, रामदास, आधी मला खीर दे, मग मी शांतपणे तुझ्या प्रश्नाचं उत्तर देतो. रामदास म्हणाला, हो महाराज, तुमचं पात्र द्या, मी लगेच खीर देतो. गौतम बुद्धांनी आपल्या झोळीतून एक पात्र काढलं. पण रामदासचं लक्ष त्या पात्राकडे गेलं आणि त्याच्या चेहऱ्यावरच्या हावभावांमध्ये बदल झाला. तो पात्र पाहून अचंबित झाला आणि म्हणाला, अरे देवा महाराज, हे पात्र तर खूप घाणेरडं आहे. धूळ, माती, गंज सगळं भरलेलं आहे. मी यात खीर टाकली तर ती खायच्या लायक राहणारच नाही. रामदास थोडा खजील झाला आणि म्हणाला, महाराज, आधी हे पात्र स्वच्छ करा, मग मी तुम्हाला खीर देतो. बुद्धांनी हळूच डोळे उघडले, एक गोड हसू केलं आणि म्हणाले, रामदास, हेच तुझ्या प्रश्नाचं उत्तर आहे.
रामदास गोंधळला. तो म्हणाला, म्हणजे? मला काहीच समजत नाही, महाराज. बुद्ध गंभीरपणे म्हणाले, तुझं मन हेच पात्र आहे, रामदास. जसं हे पात्र मळकट आहे, तसंच तुझं मन वाईट विचारांनी, अहंकाराने आणि मोहाने भरलं आहे. जर तुझं मन अशा अवस्थेत असेल, तर भगवंत प्रेम तुझ्यात कसं राहील? ते टिकणारच नाही. रामदास स्तब्ध झाला. तो विचारात पडला आणि म्हणाला, महाराज, मग मी हे पात्र म्हणजे माझं मन स्वच्छ कसं करू? मला मार्ग दाखवा. बुद्धांनी शांतपणे सांगितलं, सत्संग कर, चांगले विचार जोपास, लोकांची सेवा कर आणि आपल्या अंतरात्म्याला शुद्ध कर. जेव्हा तुझं मन निर्मळ होईल, तेव्हा भगवंत प्रेम आपोआप तुझ्या अंतःकरणात उमटेल. रामदास भावूक झाला. त्याने बुद्धांना हात जोडले आणि म्हणाला, महाराज, तुमचं आभार कसं मानू? तुम्ही माझ्या जीवनाचा मार्ग दाखवला आहे. गौतम बुद्धांनी त्याला आशीर्वाद दिला आणि म्हणाले, तुझं जीवन सुंदर होईल. फक्त प्रयत्न करत राहा. तात्पर्य, भगवंत प्रेम मिळवायचं असेल तर आपलं मन स्वच्छ, निर्मळ आणि शुद्ध असायला हवं. अशुद्ध विचार, अहंकार आणि मोह दूर केल्याशिवाय आपण भगवंताला आपल्या अंतःकरणात जागा देऊ शकत नाही. जर तुम्हाला ही कथा भावली असेल तर ती इतरांसोबत शेअर करा, कारण चांगले विचार जितके पसरतील तितकं जग अधिक सुंदर होईल. नमो बुद्धाय.